नमस्कार बंधू आणि बहिणीनो, संजीव कुमार चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण हे फळ ओळखलं असेल, हे बघा, हे जायफळ. जायफळ हे आपल्याला मसाल्यामध्ये, मिठाईंमध्ये म्हणजे सर्व जाग्यावर वापरलं जातं. हे असं हे जायफळ, याच्यात औषधा गुण पण भरपूर आहे. इतके औषधं गुण आहे की आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही एका एका छोट्या फळामध्ये किती प्रकाराचे आणि कसे गुण आहे. हे गरम प्रवृत्तीचं आहे, त्याच्यामुळे त्याच्या प्रमाणातच आपण घेतलं पाहिजे. तर आज आपण जायफळ हे आपण कुठल्या आजारावर कशा पद्धतीनं घेतल्या जाईल याची आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, आपण जर कधी संजीव कुमावत चॅनलला पहिल्या वेळेस भेट देत असाल तर लाईक करा, शेअर करा. आणि मी आपल्याला नेहमी एकच सांगत आलेलो आहे, प्रत्येक व्हिडिओत सांगतो आहे, हा व्हिडिओ आणि हा चॅनल चालू करण्याच्या मागचं कारण कुठल्याही प्रकाराचं प्रसिद्धीसाठी न करता आपल्याला अशा वनस्पतींची माहिती व्हावं आणि आपण निरोगी राहावं याच्यासाठी हे माझे प्रयत्न आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करत चला, शेअर करत चला. आपल्याला अशाच अनेक अनेक प्रकाराच्या वनस्पतीची माहिती भेटल्या जाईल, वनस्पत्या दाखवल्या जातील आणि आपल्याला त्याचा खराब कशा पद्धतीनं उपयोग केला जातो त्याची माहिती दाखवली जाते. तर चला मग आता व्हिडिओ आपण चालू करूया. कुठल्या व्यक्तींना पोटफुगी होत असेल, म्हणजे बाहेर काही खाल्लं आहे किंवा जेवणात काही आलेलं आहे, म्हणजे आपल्याला समजा एखादं जेवण जे असतं त्याच्यामध्ये काहीतरी जेवण बनवण्यामध्ये किंवा बाहेरून काही खाल्ण्यात असा थोडे जरी चूक झाली असेल तरी पण पोट फुगतं किंवा काही काहींना सहनच नाही होत, काही काहींना बाहेरचं जेवण सहन नाही होत, तरी ते कुठेतरी बाहेर गेल्यानंतर काही ना काही खातातच, मैद्याचं जेवण किंवा असं, तर त्यांना त्रास जाणवतो, त्याच्यामुळे त्यांना पोटफुगी हा त्रास होतो. त्याच्यामुळे त्यांचा शौचास जाण्यास त्रास होतो. शौचास गेले की पोट साफ होत नाही, वारंवार जातात, पण त्यांना असं वाटतं की बाबा आता मला जायला पाहिजे, तो जातो बाथरूममध्ये जातो आणि जाऊन बसतो, पण त्याचा उपयोग होत नाही, तो परत येतो. तर अशा लोकांना हे जे आपण जायफळ जे आहे, हे जायफळ लिंबाच्या रसात, हे लिंबाचं कडू लिंब आपला लिंबू आहे, कागदी लिंबू, त्याच्या रसात जर कधी आपण उगळून जर कधी चाटण घेतोय तर आपला पोट फुगी म्हणजे पोट फुगणे, पोटाला तिडीक लागणे, श्वासवर फुगणे हे तात्काळ आपलं थांबून जातं. इतका ह्या जायफळामध्ये गुणधर्म आहे. आता दुसरं काम, बऱ्याच लोकांना गुचकी लागणे व बाथरूमला जाणे, ढाळ जुलाब म्हणतो आपण त्याला, जुलाब होणे किंवा गुचकी लागत असते, सारखी सारखी गुचकी लागते, जुलाब होते, अशा लोकांना हे जायफळ थोडंसं उकळून घ्यायचं आहे, पाव चम्मच आणि अर्धा कप तांदळाचं धुवण. तांदळाचं धुवण म्हटलं की आपण जे तांदूळ धुतल्यानंतर जे पाणी निघतं आहे त्या अर्धा कप पाण्यामध्ये जर कधी पाव चमचा जर कधी आपण हा जायफळाचं अर्क टाकला, आपण घसून घेतलं धुवणमध्येच आणि ते जर कधी आपण त्याच्यातनं घेतलं, अर्धा कप पाण्यातनं पाव चमचा टाकून जर कधी ते अर्क टाकून घेतला तर तात्काळ आपली उलटी आणि जुलाब बंद होतं. इतकं कारगर हे जायफळ आपल्याला उलटी आणि जुलाबवर देखील काम करतं आहे. आता तिसरं काम या जायफळाचं असं आहे, ज्या मुलांच्या तोंडावर मुरूम, तरुण पिटिके म्हणतो आपण त्यांना, फोडी येते ते सारखं एकदम चेहरा एकदम खराब होत दिसतो, अशा मुलांना हे जायफळ घ्यायचं आहे. गाईच्या दुधात आपण जर कधी याला उकळून घेतो आहे, म्हणजे उकळून म्हणजे याची पेस्ट तयार करतो आहे आणि रात्री झोपताना जर कधी आपण जर कधी चेहऱ्यावर जर कधी लावतो आहे आणि सकाळीच एक साधारण साध्या पाण्याने चेहरा धुतो आहे तर थोड्याच दिवसात आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या मुरूम पुटकळ्या हे सुद्धा निघून जातं. इतकं हे कारगर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार.